आणि इथं मोगऱ्याची फुलं बघा, कसली मोगऱ्याची फुलं आल्यात तर डेंजर, रोज येतात. आता संध्याकाळच्या साडेआठ वाजून गेलात बघा. आणि इतका जोरात पाऊस येत होता ना, मी स्वयंपाक करत होते, लई भीती वाटते. घरी तर एकटीच आहे आणि आता थोडा कमी आला. आणि मला इथं भाकरी बघा अजून दोन करायच्या, चार भाकरी करायच्या होत्या, इथं थापून ठेवली. आणि तव्यात पण एक भाकर आहे बघा, अशी मस्तपैकी फुगायला लागली. पहिली भाकर लई फुगली होती म्हणूनच व्हिडिओ घ्यावा वाटत होता, परत दुसरी टाकली तर अशी टम अशी भाकर फुगली. आणि गरम गरम बेसन पण करून तयार आहे. पहिल्यांदा बेसन केलं. कोणाच्या इकडं बघा पिठलं नाही तर झुणका भाकरी असं म्हणतात. आणि गरम गरम बेसन आणि भाकर ह्यांना खायला द्यायचं ह्यांना. झाल्या माझ्या भाकरी करून, शेवटची चौथी भाकर एक भाजायची, आता शिल्लक राहिली. झाल्या बघा माझ्या भाकरी करून. मग अशी लय पाऊस येत होता आणि आता चार भाकरी करूस तर पाऊस तर उघडला पण, म्हणजे भाकरी करायच्या आधी बेसन केलं होतं बघा इथं मी. तर बेसन करायतानाच पाऊस येत होता बाहेर, लय जोरात पाऊस आलता. असं बेसन केलं, हिरवी मिरची, जिरे, लसूण, कोथिंबीर एवढं टाकून केलंय बघा, हळद मीठ हे सगळं. पावसा पाण्याचं खाऊ वाटलं ह्यांना बेसन. आणि ताई पण म्हणलं तर बेसन कर, त्यांना पण खायचं आहे. तर राधू अश्विनी त्यांच्या घरी इथं तिथं जेवण करून येतात. कसं काय काय माहिती, तिथंच थांबला. जेवण म्हणलं केलंय पोरांनी, पण इथं आल्या तरी पण करतात. चार भाकरी केल्या, बेसन, आणि आता जेवायचं. बराच उशीर झाला, सव्वा दहा वाजल्यात बघा. मग अशी पाऊस येत होता आणि असलं मोठं ना गरजत होतं, म्हणजे वीज पडली कुठंतरी. असलं जेवण अशी इतकी हादरली का ना त्या टायमाला तर एकटीच होते घरात, लय भीती वाटत होते. आणि मग अशी ह्यांनी भाकरी करायच्या आधी ह्यांनी आल्यात बघा. आणि पाऊस पण उघडला आता. तर पोरं कधी येतात काय माहिती. अशाने काय म्हणल्या होत्या पोरांना पाऊस उघडला सोडवते मोठ्या गाडीत. होय व जेवायचं कधी? हं? जेवायचं कधी? भूक लागली आहो. कसं दिसतंय, पाऊस बंद झाला. आणि इथं मोगऱ्याची फुलं बघा, कसली मोगऱ्याची फुलं आल्यात तर डेंजर, रोज येतात रोज. सगळी रात्री तर पावसाने बघा सगळी खाली पडली होती वाऱ्याने, पावसा पाण्याची सगळी फुलं खाली पडली होती रात्री, सगळी खराब झाली. आता पण आल्यात. गार हवा सुटली. मगाशी लय जोरात पाऊस आला, सगळं पांढरं शिपत दिसत होतं चौकट. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा रात्री पाऊस भरपूर आला होता आणि राधू पण आणि ओम पण बघा पार साडे दहा वाजून गेले, पावणे अकरा झाले त्या. मग इकडं आली पाऊस उघडल्यानंतर, आहे का नाही मावच्या घरनं. मग ह्यांनी पण उशिराच आला, म्हणजे आलं तर परत घरी. परत ताईंचा फोन आला की दादाला तापलाय, जेवायला मी काय येत नाही आता नाही का. ह्यांनी म्हणलं आपण हॉस्पिटलला नेऊ मोठ्या गाड्यात नाही का. पण डॉक्टरला फोन केला, तिथं गेल्यानंतर मग त्या डॉक्टरने गोळी सांगितली कुठली द्यायची, त्याने कमी येते का सांगा म्हणलं, नाही तर सकाळच्याला आपलं हॉस्पिटलला घेऊन या. मग ती गोळी दिली, त्या गोळीनं कमी आलं. मग त्यांनी तासभर तिकडंच होतं. मग ह्यांनी पण आलं, आल्यानंतर थोडंसं जेवण केलं आणि ताईंना म्हणलं होतं या म्हणून जेवाय, नको म्हणल्या.
भूक.
आणि राणी पण नको म्हणली, भूकमोड झाली म्हणले. आता ते आता आजारी पडलं एका एक थंडी ताप आला त्याच्यामुळं त्यांना काय जेवण काय करू वाटाना. पण ते रात्रीचं शिळं तसंच पडलं. आता परत स्वयंपाक केला दादाला, राणीच्या भावाला.
कोणाला ग? कोणाला? आणि राणी मावला काय झालं?
काय नाही हाय तिचं पण दुखतंय आजारी, ते पण भावाचं दुखतंय ते आजारी, मग तोंडाला चव नाही.
ते काय जेवण नाही.
मग आता त्यांना थोडासा ना डबा करून दिला. आणि त्या ताईंना पण काम होतं आणि ह्यांनी पण काम होतं, बाहेर गेलं बघा. त्यांनी डबा म्हणजे मी डबा बांधून द्यायला दिला त्यांना. चुकायला लागले, मला थोडा त्रास होतोय बोलताना बघा. काय चपाती दिला दोन चार, भाजी दिली बघा सांडग्याची. आणि मी पण आता जेवण केलं. एक वाजली, डोकं लय खाजवतंय, मळ झालाय डोक्यात. त्या दिवशी काय एवढं नीट डोकं धुताच आलं नाही, जखम ओली होती म्हणून. आपलं आज्यात आज्यात धुतलं होतं, मान वाकडं करून थोडं तेल लावून. आणि त्या दिवशी खपली पडली बघा. आणि ते आता जास्त व्हायला लागले. आता मुलाम लावायचं हे काढून थोडं पुसून दुखतंय बघा हे करताना. तर असू द्या आता. आणि आभाळ तर सकाळपासून आलाय. आधी मी कपडे धुतले आज, मग स्वयंपाक केला अकरा वाजता. स्वयंपाक केला बघा, कपडे हे धुवून. लय उकडतंय. राधा म्हणते काय झालं, म्हणलं लय उकडतंय. काय होतंय, सकाळपासून आभाळ आहे आणि आता अजून पण आभाळच आहे, ऊन काय नाही. आपलं कपडे सुकल्या तेवढे तेवढे. कपड्याला मला रोज दुपार होते, दोन तरी वाजतात एक दोन. बघा कसं वातावरण दिसतंय, ऊन नाही थोडंसं, दोन तीन दिवस झालं ऊनच नाही. दुर्गा आणि ऊन बाहेर खेळतात.
या काय की
आणि राधूचं पण माझ्या काय चमकायला लागलं रात्रीपासून, काय माहिती होतं हे काय चमकतंय म्हणते छातीत थोडं थोडं. तरी दूध बंद केलं किती दिवस झाला. डॉक्टरने सांगितलं दूध द्यायचं नाही तिला, दुधाने त्रास होतो. मग दूध पण बंद आहे, गोडवर पण दूध पेत नाही बघा. आणि दूध दिलं ना, त्या ज्या दिवशी दूध दे ना त्या दिवशी तिची छाती दुखते, काय प्रॉब्लेम आहे माहीत नाही. मग दूध सगळं बंदच करून टाकलं तिचं प्यायचं बघा. आणि जेवली पण नाही, जेवण कर म्हणते नको म्हणते. किती वेळ झाला तिला वजवज झाली, महाग लागली जेवण कर नको म्हणते, का जेवण आहे काय माहिती. आणि राधूची शाळा पण भरण आता सोमवारी सोळा तारखेला. आणि बघा काल मी व्हिडिओ टाकला होता बड्डेचा आणि ते स्वयंपाकी केलेला थोडा. आणि त्याच्यात तर बघा मी व्हिडिओ खालच्या कमेंट काहीच डिलीट केलं नाही, काल मी दिवसभर कामातच होते आणि मोबाईल घ्यायचा तर लांबच. आणि तरी पण नका लेडीजनी का कोणीतरी कमेंट केली होती बघा रात्री, म्हणजे पूजाच्या नावाच्या, आणि एक दुसरीच लेडीज कोणतरी आहे ती सारखीच ती कमेंट करते वाटतं वाईट. आणि मी ती डिलीट करत नाही आणि लाईक करत नाही, मी एक तर कमेंटच बघत नाही, ह्यांनी बघतात कधी कधी बघा. आणि ते त्याच्यावरतीच ते काय म्हणली, आता कसं नाकाला जमलं म्हणजे नाही का, खरं बोललं की तुला राग येतो.
बघते की.
आता मी तर कालच्या व्हिडिओ खालची कुठली कमेंट डिलीट केली नाही, वाचल्या नाही, सकाळी लाईक केला. मी ती कमेंट ठेवली होती पण म्हणलं नको ठेवायला नाही का, म्हणजे ते काय पण बोलले त्यात मी स्क्रीनशॉट काढला आणि मग ती कमेंट डिलीट केली बघा. पण असं झालं की ती कमेंटच गॅलरीतनं डिलीट झाली. पोरांनी केली का काय झालं काय माहिती, तुम्हाला दाखवा म्हणलं होतं ते. मी कुठलीच कमेंट काल डिलीट नाही केली, काय आली ती मला पण माहिती नाही. आणि एवढं पण ती म्हणली बघा, तिला काय उचल दिली का म्हणजे नाही का, पैसे दिले का सारखे पूजाच्या नावाने कमेंट करा. थोडेच आम्ही म्हणतोय का तिच्या नावाने आमच्या व्हिडिओ खाली कमेंट करा. मी तर काल दिवसभर कमेंट वाचल्या नाही तर काय नाही, एक तुम्ही लक्ष देत नाही. तर माझ्या नावाने पण भरपूर आल्यात बघा, ते फोटो हे टाकलं त्याच्याखाली. मला काय त्या माझ्या कमेंट डिलीट करता येत नव्हत्या का, मी तशाच ठेवल्या ना, मी तीच का करू मग. तर काय पण उगाच हे करतात, बोलत बसतात. मी स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवणार होते पण माझा मोबाईल बिघडला आहे, मनानेच माझ्या मोबाईलमधलं काय पण होतं आहे. एकाकी चालू ह्यात माझा मोबाईल बंद होतो आहे आणि एकाकीतच ते स्विच ऑफ पडतो आहे. आता बोलता बोलता फोनवर सुद्धा म्हणजे असं हँग झाल्यासारखं होतं आहे. बिघडला आहे माझा मोबाईल, कधी कधी व्हिडिओचा आवाजसुद्धा येत नाही आणि सगळं मनानेच चालू बंद होतं आहे. एक तर बंद झाला तर बंद, असं टच पण होत नाही त्याला, फोन कट करायला गेला तसाच चालू राहतो आणि तसाच स्विच ऑफ पडतो मोबाईल. आणि कुठली कमेंट मी डिलीट केली काय माहिती, ते स्क्रीनशॉट आता नाही आहे माझ्याकडं, काढला होता ठेवला होता जपून दाखवणार होते तुम्हाला. तुम्हीच कमेंट करता, तुम्हीच हे करता आणि उगं काहीतरी बोलत बसतात. एकतर माणसाने तिच्या कमेंट माझ्या व्हिडिओ खाली करू नये, माझ्या तिकडं करू नये. तुम्हाला माणसं आम्ही म्हणत नाही की आमच्या नावाने कमेंट तिला करा, वाईट बोला, मला चांगलं बोला, आम्ही थोडीच तुम्हाला सांगत नाही. हीच कमेंट करायला वेळ तुमचा घालवता तुम्ही इथं. तुमच्या लेकरा बाळांना शिकवतात, तेवढा वेळ तुमच्या बाळांकडे द्या, तुम्ही घरात द्या. मग काहीतरी कामं नसतात काय ह्यांना काय माहिती, मग ह्याच्या त्याच्या कमेंट करायच्या आणि तिथंच भांडणं लागतात दुसऱ्याच्यात. काय गरज आहे का अशी करायची? मग तुम्हाला वाटत असेल ना माझं आवडत नाही तुम्हाला, तर माझं व्हिडिओ तुम्ही बघू पण नका. मी फोर्स करत नाही तुम्हाला माझं व्हिडिओ बघा. तुम्हाला सांगते बघा, माझं ध्यान नाव माझं ध्यानात नाही आहे, ते स्क्रीनशॉट डिलीट झाला बघा, उगाच झाला असं वाटायला लागलं. तर उद्याच्याला सांगते मी, हुडकून काढते कुठं घावला तर दुसरीकडं असतात बघा. एवढं काय मोबाईल मी चाळत बसले नाही, पण मला काय अल्बममध्ये ते गॅलरीत काय घावलं नाही बघा. ते लय मोठे कमेंट होते आणि कमेंट तुम्ही डिलीटच केली नाही, काय होती मला पण माहिती नाही. एक तर मी बार रात्री बारा वाजता सगळ्या कमेंट झोपताना बघितल्या होत्या आणि ते होते ते आधी बघितले होते, ठेवली पण होती ती, पण म्हणलं हे कोण असं बावळट त्याने केली, त्याच्या नादाने दुसरी पण अजून काय पण म्हणतात, त्यांना थोडंच माहिती पण नाही मी डिलीट केली का नाही. ती काढते हुडकून मी. काय झालं?
हम्म.
आमचं आम्ही राहतो चांगलं, पण तुम्हीच असतात काढा टाकणार ना, त्याच्यामुळं असं होतं, बोलायची बारी येते.
केस हे करू नको, राहू दे, येणे घालायची.
थांब, मी घालते, मला येते.
येडं वाकडं कस तरी व्हिडिओ पुरतं विचारलं होतं.
मला येते.
हं?
मला येते वेणी घालाय.
काय येते?
मला वेणी घालाय येते का?
फुलं आण किती मागाशी जा की.
काय?
फुलं आम्ही कळ्या बघा पाण्यात टाकल्या होत्या, लय भारी फुलं फुलल्यात, एकदम पांढऱ्या शुभ्र दिसतात.
ऐ थांब नाही तर मला
राहू दे, एक तर गळायला लागलं, सगळे केस गळून गेले, चव राहिली नाही त्या केसाला पडल्यापासून.
मला वेणी येते घालाय.
काय सुचना काय व्हायना.
तसली गोल गोल.
तर माझं भांडी घासायचं आता आणि फरशी पुसून घ्यायची आहे. आणि फुलं किती भारी बघा ना, किती छान दिसतात, वास किती भारी येते. काल गजरा बी ताईंना लय मोठा दिला होता, म्हणजे ताईंनीच केला होता. फुलं आणून ठेवली होती कळ्या हे फुलं निम्मी, आणि साखरपुड्याला गेलते ना ताई का तिकडं लावून गेलते, लय मोठा झाला होता गजरा, डबल टेबल झाला होता एका हातात. आणि राधूला पण छोटा करून दिला होता दहा बारा फुलाचा, तिने रील्स बनवताना लावला होता.
मम्मी ऐक की.
हा काय सर सोड की, अयो दीड वाजली राधा, सर उरकू दे बाय, पाऊस यायचं दिसतंय, आपल्याला चालाय तेवढं.
अगं थांब. अगं मम्मी, मला वेणी घालू दे ना.
कसलं आभाळ आलं डेंजर.
थोडीशी हात काढ ना.
राध बघ दुर्गा कुठं गेली, राधा ढिगारा गेली, जाण तिला पण ह्या झाडामुळे दिसाना बघा, तिकडं लांब गेली.
मला काय.
आहेत मुलं खेळतात तिकडं, ह्यांनी पण गेलात बाहेर, काहीतरी काम आहे बघा. तर असं ते व्हिडिओ मोठा होतोय, इथं चेंड करते.